नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना वैयक्तिक माझ्याकडून Analyser परिवाराच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. माझे आवडते लाडके कवी बी रघुनाथ यांच्या फार गोड ओळी आहेत, ज्या आम्ही शीर्षकात वापरलेल्या आहेत. वर्ष नवे वर्ष नवे, या वर्षी हर्ष नवे, या वर्षी दर्श नवे, या वर्षी मीही नवा, माझा थकला थकवा. काळाचं चक्र ही अशी अद्भुत गोष्ट आहे की ती सतत ते फिरत असतं, त्याला सतत गती आहे, ते कधी कुठे थांबत नाही. साचलेपणाचा शाप त्याला नाही, म्हणून त्याच्याकडे एक ताजा टवटवीतपणा आहे. चांगलं असो वाईट असो, जे काही आहे ते संपून जाणार आहे आणि काळ पुढे सरकणार आहे. काळ कुठे थांबून राहत नाही. हे नवीन वर्ष इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे असो, भारतीय पंचांगाप्रमाणे म्हणलं तर गुढीपाडव्याचं असो, किंवा काही ठिकाणी दिवाळीच्या नंतर नवीन वह्या आणि त्या पाडव्याच्या दिवशी सुरुवात मानली जात, कुठलीही माना तुम्ही, त्यांना काही फरक पडत नाही. पण काळाचं जे हे चक्र आहे ते फिरत राहणं आणि त्याचा जो ताजेपणा आहे हा सगळीकडे तोच आहे, जगभरामध्ये तोच आहे. आपल्याला माहीत असलेलं जे जे काही विश्व आहे, सचेतन अचेतन असं, त्या सगळ्याचं वैशिष्ट्य हे आहे की ते कायम बदलतं आहे. व्हायब्रंट ज्याला आपण म्हणतो असं, साचलेलं नाहीये. नाही साचून झालेला डोह गहिरा काळोखा, माझ्या गावाच्या पाण्याला नाही आळोखा पिळोखा, अशी इंद्रजित भालेरावांच्या कवितेमधली फार सुंदर ओळ आहे. साचून राहिलेलं नाहीये काही, हे वाहतं आहे, हे नित्य नूतन आहे. सनातन हा जो शब्द आपल्या परंपरेला आहे, दर्शनशास्त्राच्या सगळ्या ह्याला आहे. हिंदू हा शब्द नंतरच्या सोयीसाठी वापरलेला आहे, पण तो सनातन हा शब्द काळाला लागू पडणार आहे की ते नित्य नूतन आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे बदल हीच नित्य होणारी गोष्ट आहे, म्हणून तो सगळा रसरशीतपणा, जिवंतपणा टिकून आहे. रामकृष्ण ही तांब्यांची कविता आहे. रामकृष्ण ही आले गेले, त्याविण जग का औसची पडले, पुन्हा तटावर नवे पाय जन पळभर म्हणतील हाय हाय. नवीन काहीतरी सतत चालू आहे, सतत बदल घडतो आहे आणि त्याच्यामुळे जगण्यातला आनंद टिकून आहे. पाडगावकरांची पण कविता, आज मला <laughs> बऱ्याच कवितांच्या ओळी आठवायला लागल्या. आनंद यात्री मी आनंद यात्री, अखंड नूतन मलाही धरित्री, मेघांच्या उत्सवी जाहल उन्मन, दवात तीर्थाचे घेतले दर्शन, प्रकाशाचे गाणे अवसेच्या कात्री, आनंद यात्री मी आनंद यात्री. अगदी अंधारात सुद्धा प्रकाशाचं गाणं आमच्या ओठावरती असतं.
आणि ज्या पद्धतीचा निसर्ग जसा नित्य नूतन असतो तशीच ज्याची मानसिकता नवीन नवीन काही शिकण्याची आहे, समजून घेण्याची आहे. चांगलं घडतं त्याच्यात आपण आनंद घेतो, त्याच्यामध्ये अडकून पडतो. पण आपल्याला सांगितलेलं असं आहे की भलं असो किंवा बुरं ते जातं निघून, थांबून राहत नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे जे लोक दुःखामध्ये अडकून पडतात, आपल्या चिंतना चिंता, आपल्या आजूबाजूच्या समस्या, त्यांना हे सांगायची गरज असते की हे जे काही आहे ते थांबून राहणार नाही, निघून जाणार आहे. जात्यावरच्या ओव्यांमध्ये एक शब्द असा आहे की दुःख दळून बाई, दुःख दळून मी खाते, बाई ओढते ग जाते. काय शब्द आहे? थांबून राहत नाही ती बाई, ते दुःखाला सुद्धा भरडून काढते आहे. सकाळी उठून ती ज्या पद्धतीनं कष्ट करते आहे आणि जेव्हा सूर्य उगवले नारायण उगवता किती लाल, बाई पांघरली शाल, उगवले नारायण बाई दारात रांगोळी, सुख रेषा भाळी रेखत असे. प्रत्येक गोष्टीची सुरुवात करत असताना आपल्याकडे जे काही सगळं घडून गेलेलं आहे, जो काही अंधार होता तो सरलेला आहे, दिवस नवीन उगवलेला आहे, दारापुढे सडा टाकायचा आहे, रांगोळी काढायची, तुळशीला पाणी व्हायचंय, त्या तुळशीखाली तुळशी पहिली माझी ओवी, पहिला माझा नेम, तुळशी खाली राम पूजिते, त्याची मला पूजा करायची आणि प्रसन्न मनानं प्रसन्न देहानं ताजं तवानं होऊन पुन्हा संसाराला लागायचं आहे. हे जे काही आपल्याकडचं अप्रतिम सुंदर असं वातावरण आहे. भोपाळ्या ज्या गायल्या जातात तुम्ही त्याचा मंगलसूर लक्षात घ्या, तो सगळं जिथे सुरुवात होते आहे असा सूर आहे. अंधार संपलेला आहे आणि नवीन काही दिसतं आहे. पहाटेचं वर्णन करणारी एक फार सुंदर कविता आहे. क्षितिजाची दिसते रेषा ही उजळ कशी रंगीत, पक्ष्यांच्या ओठावरती हे मधुर कसे संगीत. सगळं म्हणजे नवीन, हे नवीन वर्षाला लागू पडतं. क्षितिजाची दिसते रेषा ही उजळ कशी रंगीत, पक्ष्यांच्या ओठांवरती हे मधुर कसे संगीत, ही हवा वाहते ताजी घेऊन सवे गंधाला, उकलते हळू हातांनी व्याकुळल्या मनबंधाला, पचवुनी हलाहल सारे आभाळ निळे हे झाले, पाहून तयाचे दुःख गवताला अश्रू आले, किरणांनी न्हावून सृष्टी सोन्याचा वरख कपाळी, किरणांनी न्हावून सृष्टी सोन्याचा वरख कपाळी, झुळझुळत्या पाण्यामधुनी कानी एक गोड भूपाळी, सोसुनी कळा प्रसूतीच्या जन्मतो नवा हा दिवस, सोसुनी कळा प्रसूतीच्या जन्मतो नवा हा दिवस, चैतन्य पसरते गात्री फलद्रूप होतसे नवस, फलद्रूप होतसे नवस. रात्र संपते, दिवस सुरू होतो आणि नवीन अतिशय सुंदर असा प्रवास सुरू होतो. आपल्याकडे हे जे नित्य नूतनता मानलेली, अगदी मृत्यूसुद्धा आपल्याकडे शेवट मानलेला नाहीये.
म्हणजे देह म्हणजे आत्मा ह्या देहाचे कपडे त्याग करतो आणि दुसरा देह म्हणजे दुसरा नवीन जन्म त्याला घेतो आणि त्या शरीरामध्ये आत्मा जातो. पुनर्जन्मावरती विश्वास, पुनर्जन्मावरती विश्वास म्हणजे आशेचं अतिशय सुंदर असं प्रतीक आहे. हा विश्वास आपल्या मनामध्ये आहे. हा सगळा नवीन. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की आहे त्या जुन्यामध्ये अडकून न पडता जेव्हा आपण पुढं काहीतरी वाटचाल करण्यासाठी सज्ज होतो तेव्हाच काहीतरी घडण्याची शक्यता आहे. आपण भलं बुरं सगळं जे जुन्याचं ओझं जर खांद्यावर घेऊन बसलो तर पुढचा प्रवास आपल्याला शक्य होणार नाही, नवीन काहीतरी आपल्याला तयार करता येणार नाही. त्याच्यामुळे आपल्या सनातन परंपरेमध्ये सुद्धा आणि मानसिकतेमध्ये सुद्धा हे जे परत सतत चालत राहण्याचं महत्त्व सांगितलेलं आहे, पुढे जाण्याचं महत्त्व सांगितलेलं आहे, आहे ते सोडून आपण मृत्यूच्या नंतर तेरा दिवस झाल्याच्या नंतर चौदावा म्हणजे गोड जेवण करतो, सगळं आहे ते कटू बाजूला सारून नवीन गोडे आणि नवीन सुरुवात करतो. नवीन वर्षाच्या तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा. त्याच्यावरची ही उसंतवाणी. क्षितिजावरती एक नवे वर्ष, उगवला हर्ष मनोमनी. कायम फिरते चक्र हे काळाचे, बोबडे बाळाचे बोल ओठी. साचलेपणासा साचलेपणाचा काळासन शाप, रोज नवे माप पदरात. भले बुरे सारे जाते ते वाहून, जगणे न्हावून आनंदाने. पानगळ होते उगवे पालवी, नवी टवटवी फांदीवर. नवीन आवाज कानात गोडवा, उत्साह पाडवा साजरा हो. कांत म्हणे व्हावे आपणही नवे, घेऊन या सवे स्वप्न काही, घेऊन या सवे स्वप्न काही. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. नवीन संकल्प करा, जुनं जे काही ठरवलेलं आहे त्याला पूर्णत्वाकडे न्या. काळाची ही गती ओळखा. रोज तुम्ही नवीन जर काही विचार करणार असाल तर टवटवीतपणा तुमच्याही विचारामध्ये राहील, तुमच्याही जगण्यात राहील. सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.